उत्तर प्रदेशातील अयोध्यात कपड्याचे दुकान चालवणारा सराईत आरोपी मोहम्मद कय्यूम मोहम्मद युनुस हाशमी हा दुकानाच्या मागच्या खोलीत एमडीचं उत्पादन करून ठाण्यात वितरण करत असला असल्याचा पर्दाफाश झालाय. मुंब्रा पोलीस ठाण्याच्या पथकानं सदुसष्ट पूर्णांक वीस लाखाच्या तीनशे छत्तीस ग्रॅम एमडीसह अटकेतील आरोपी देवेश कुमार रामकिशन शर्मा यांना दिलेल्या माहितीच्या आधारे अंमली पदार्थ विरोधी पथकानं उत्तर प्रदेशात जाऊन कपड्याच्या दुकानाच्या मागे सुरू असलेला कारखाना उद्ध्वस्त करत मोहम्मद कय्यूम मोहम्मद युनुस हाशमी याच्यासह बिपिन बाबूलाल पटेल याला बेड्या ठोकल्यात. युपी पोलिसांच्या मदत मदतीनं कारखान्यातील कच्चा माल, साहित्य आणि एक किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम एम डी असा दोन कोटी तीस लाख एकोणपन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवलंय. यंदाच्या वर्षातील सर्वात मोठी ही कारवाई आहे. एम डी, चरस, गांजा, कोकेन यासारख्या अंमली पदार्थांच्या तस्करीचं केंद्रस्थान अंमली पदार्थ तस्करांनी बनवलं होतं. ठाणे पोलिसांनी धडक कारवाई करत अंमली पदार्थ तस्करासोबतच विक्री करणाऱ्या आणि अंमली पदार्थ सेवन करणाऱ्यांच्या विरोधात ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी आयुक्तालयाच्या हद्दीतील पोलीस ठाणे, गुन्हे शाखा यांना अंमली पदार्थ तस्करांचा बंदोबस्त करण्याचे निर्देश दिल्यानं पोलीस पथकांनी धडक कारवाई सुरू केली आणि अवघ्या तीनशे छत्तीस ग्रॅम एमडीसह मुंब्रा पोलिसांच्या जाळ्यात अडकलेल्या आरोपीनं एम डी बनवणाऱ्या युपीतील कारखान्याची माहिती दिली. अंमली पदार्थ विरोधी पथकानं युपीत जाऊन धडक कारवाई करत एम डी कारखाना चालवणाऱ्या सराईत आरोपीसह एम डी बनवणारा उच्चशिक्षित रसायनशास्त्रातला शिक्षित आरोपीलाही बेड्या ठोकण्यात आलंय. अंमली पदार्थ विरोधी पथक यशस्वी झाले. मुंब्रा पोलिसांनी अटकेला अट.
अ, या अनुषंगाने आतापर्यंत आपण तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि जे मूळ ठिकाण आहे जिथं कारखाना होता एम डी बनवण्याचं, ते कारखाना देखील आपण अ, कायदेशीररित्या पंचनामा करून सील केलेला आहे. तिथलं सर्व साहित्य जप्त केलेलं आहे. अ, या अनुषंगानं अ, पोलीस आयुक्त अ, आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कुठं असे अंमली पदार्थ विक्री होतात त्याचा आम्ही मुळापर्यंत किंवा अधिक सखोल तपास करून एम डी किंवा अशा प्रकारचे जे अ, अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, तयार करण्याचे कारखाने आहेत, त्या ठिकाणी पोचून अधिक प्र प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई आम्ही करत आहोत.